महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने महारक्तदान शिबिरात महाराष्ट्रभर होत आहे. त्यात आम्ही करमाळा ग्रामीण मंडळाच्या वतीने केम येथे रक्तदान शिबिर भरवले आहे. तेथे 250, 251, 200पर्यंत टार्गेट आम्ही पूर्ण करणार आहोत. यासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्ताने आज केममध्ये काय काय उपक्रम तुम्ही राबवणार आहात?
आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा महासंकल्प आज राज्यभर राबवला जात आहे. त्या अनुषंगाने आज केममध्ये ग्रामीण मंडळ करमाळा यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. 201, 151, 251 असे टार्गेट आहे. तेवढा प्रतिसाद समस्त ग्रामस्थांकडून आणि पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. अशा
अंदाजे किती होईल?
100चा आकडा पार होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.